मूर्तिजापूर तालुक्यातील उमरी शेतशिवारात असलेल्या शेतातील विहिरीत 6 मार्चच्या सकाळी कामठा येथील शेतकरी महिला नंदाबाई गांजरे यांचा एक इसम विहिरीत पडलेला यांना दिसला. सदर महिलेने लगेच आरडाओरड करून शेतातील इतर लोकांना या घटनेची माहिती दिली. यावेळी लगेच शेतमालकांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ मदतीसाठी येण्याची विनंती केली. क्षणाचाही विलंब न करता दीपक सदाफळे यांनी मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी अपार यांना माहिती देऊन तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन करिता आपले सहकारी मयूर सडेदार, महेश वानखडे, शुभम वानखडे, शरद महल्ले तसेच रेस्क्यू वाहन आणि शोध व बचाव साहित्य घेऊन अर्ध्या तासात घटनास्थळ त्यांनी गाठले. अत्यंत जोखीम पत्करून बचाव पथकाने रेस्क्यू ऑपरेशन राबवून विहिरीत पडलेल्या इसमाचे प्राण वाचविले. विहिरीतील इसमास बाहेर काढून तात्काळ प्रथम उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल केल्याचे समजते. स्थानिक नागरिकांच्या वतीने संत गाडगेबाबा शोध व बचाव पथकाच्या या यशस्वी मोहिमेसाठी विशेष आभार व्यक्त करण्यात आले. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पिंजर.
आज एक एक घंटा आधी मूर्तिजापूर तालुक्यातील उमरी शेत शिवार या एका शेतातील मोठ्या विहिरीमध्ये एक व्यक्ती पडलेला असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली आणि तो व्यक्ती जिवंत असल्याची माहिती मिळाली. आम्ही क्षणाचाही विलंब न करता पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाची रेस्क्यू वाहन, रेस्क्यू रुग्णवाहिका, रेस्क्यू साहित्य घेऊन आमची रेस्क्यू टीम, मी जीवरक्षक दीपक सदाफळे, मयूर सडेदार, शरद महल्ले, शुभम वानखडे, महेश वानखडे, आम्ही तात्काळ अर्ध्या तासात या विहिरीजवळ पोचले असता या विहिरीमध्ये तो व्यक्ती एका काठावर थांबलेला होता आणि विहिरीमध्ये जवळपास डीपमध्ये 15 ते 20 फूट खोल पाणी आणि वरचा डिस्टन्स हा 30 फुटापर्यंत होता. आम्ही एक रेस्क्यू शिडी लावून त्याला हार्नेक्स आणि हेल्मेटच्या साह्याने, लाईफ जॅकेटच्या साह्याने, वायर रोपने तो बेस तयार केला आणि त्या व्यक्तीला आम्ही वर काढले. सुखरूप वर काढून त्यांना आता फर्स्ट एड दिला आणि त्यांना तात्काळ मूर्तिजापूर रुग्णालयामध्ये आम्ही घेऊन जात आहे. यामध्ये मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी अपारसाहेब, तहसीलदार बोबडे मॅडम आणि पोलीस कर्मचारी यांच्या आदेशाने हा रेस्क्यू ऑपरेशन आम्ही या ठिकाणी यशस्वी केला. जीवरक्षक दीपक सदाफळेसह रेस्क्यू टीम, पिंजर.